राजधानी satara, सह्याद्रीच्या कुशीत विसावलेला आणि विविध सौंदर्यसृष्टीने नटलेला हा जिल्हा. पर्यटनासाठी प्रसिद्ध असणारा satara जिल्ह्यातील पर्यटनाचं बेस्ट मॉडेल म्हणून ओळखला जाणारा ठोसेघर धबधबा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमधून ठोसेघर धबधबा आणि त्याच्या संपूर्ण सभोवतालची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या Marathi travel guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. satara जिल्हा हा पर्यटनासाठी प्रसिद्ध जिल्हा म्हणून ओळखला जातो. या जिल्ह्यामध्ये असणारा ठोसेघर धबधबा हा satara शहरापासून 25 किलोमीटर एवढ्या अंतरावर वसलेला आहे. हा धबधबा satara जिल्ह्यातील सर्वात सुंदर धबधबा म्हणून ओळखला जातो. धबधब्याजवळ पोहोचल्यानंतर आपल्याला प्रति व्यक्ती 100 रुपये तिकीट काढावे लागते. तिकीट काढून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला या इथे इथल्या ठिकाणचा मॅप बघायला मिळतो. या इथे आपल्याला एकूण 3 धबधबे पाहायला मिळतात. या धबधब्याला आपण भेट देण्याची वेळ ही सकाळी 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपण या वॉटरफॉलला भेट देऊ शकतो. आपण पहिल्यांदा मोठा धबधबा पाहणार आहोत आणि या धबधब्याकडे जाण्यासाठी येथील व्यवस्थापनाने सुंदर असे ब्लॉक्स आणि रेलिंग बसवलेले आहेत. ठोसेघर धबधबा हा तारळी नदीवर आहे. 150 ते 180 मीटर उंचीवरून पडणारा हा धबधबा पश्चिम घाटामधील निसर्गाचा एक मोठा आविष्कार आहे. तुम्हाला जर निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर हा धबधबा एक अद्भुत ठिकाण आहे. येथील व्यवस्थापन समितीने हा धबधबा पाहण्यासाठी या इथे मोठे व्यासपीठ बांधलेले आहे, जेणेकरून या धबधब्याचं सौंदर्य आणि हिरवीगार दिसणारी व्हॅली आपल्याला जवळून अनुभवता येईल. आता आपण निघालोय छोटा वॉटरफॉल पाहण्यासाठी. या इथे आपल्याला ठिकठिकाणी वाट दाखवणाऱ्या पाट्या लावलेल्या दिसतात. या इथून 5 मिनिटांमध्ये आपण छोट्या वॉटरफॉलकडे जाऊन पोहोचतो आणि वॉटरफॉलचं दृश्य पाहून अगदी डोळ्याचं पारणं फिटल्यासारखं वाटतं. हा वॉटरफॉल मी पाहिलेल्या वॉटरफॉलपैकी सर्वात सुंदर वॉटरफॉल होता.
या सुंदर दिसणाऱ्या धबधब्याच्या पाठीमागे एक सुंदर गुफा आहे, जिथे जाऊन हा धबधबा जवळून अनुभवता येतो. कड्यावरून पडणारा धबधबा आणि आपण या धबधब्याच्या गुहेत असण्याचं सुख एक वेगळाच अनुभव देऊन जातो. निसर्गाचा अद्भुत आविष्कार पाहण्यासाठी या धबधब्याला तुम्ही एकदा तरी नक्की भेट दिली पाहिजे. ही गुहा पाहून आम्ही गेलो हा धबधबा जिथून खाली कोसळतो त्या कड्याच्या जवळ आणि हा एक विलक्षण अनुभव होता. कड्यावरून पडणारा पांढरा शुभ्र धबधबा खूप सुंदर दिसत होता. मित्रांनो, जर तुम्ही या धबधब्याला भेट दिली असेल किंवा भेट देणार असाल हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या Marathi travel guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकर मिळेल. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.